मंडळी नमस्कार, जय गजानन. मी आज तुमच्यासोबत अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करत आहे. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. आता माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला एक कार्टून दिसत आहे. हे कार्टून कुठे बघतंय बघा, त्याच्या डोळ्याकडे बघा आणि ते कुठे बघतंय ते बघा. आणि काय दिसतंय बघा, ई ई नावाचं एक ॲप दिसतं आहे. इंग्रजीतील छोट्या अक्षरामध्ये ई लिहिलेलं एक ॲप दिसत आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे ई स्कॅन बॉट रिमूव्हल. तर मंडळी, हे काय आहे, हे कोणतं ॲप आहे? हे खूप महत्त्वाचं ॲप आहे. आपल्या भारत सरकारने आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं हे आपल्या मोबाईल हँडसेटसाठी अँटीव्हायरस सॉफ्टवेअर म्हणजेच मालवेअर्स, जे मोबाईलमधून जे व्हायरस आहे, मालवेअर आहे आणि जे काही प्रॉब्लेमॅटिक गोष्टी आहे आपल्या मोबाईलमधल्या, त्या ह्या सॉफ्टवेअरमधून स्वच्छ केल्या जातात, क्लीन केल्या जातात. म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये जे काही इश्यूज आहेत ते सगळे क्लिअर केले जातात ह्या स्कॅनमार्फत. तर मंडळी, हे अँटीव्हायरस सॉफ्टवेअर जे आहे गव्हर्मेंट ऑफ इंडियानी आपल्याला प्रदान केलेलं आहे किंवा पुरस्कृत करून आपल्याला पाठवलं आहे. ते ई स्कॅन बॉट रिमूव्हल कसं वापरायचं ते मी तुम्हाला आता शिकवतो. चला मंडळी, आता ई स्कॅन बॉट रिमूव्हलला जे ॲप आहे कार्टूनच्या डोळ्यासमोर दिसत आहे त्याला मी क्लिक करतो. नीट लक्ष द्या हं. त्याला मी क्लिक केलं आणि अशी स्क्रीन दिसते. सगळ्यात वरच्या बाजूला उजवीकडं ई स्कॅन बॉट रिमूव्हल सर्टीन असं नाव दिसतं आहे आणि एक नंबरला अँटीव्हायरस असं दिसतं आहे. ओके, स्क्रीनवर एक नंबरला अँटीव्हायरस असं दिसतं आहे आणि दोन नंबरला प्रायव्हसी ॲडवायझर, तीन नंबरला लायसनिंग आणि चार नंबरला अबाउट ई स्कॅन असं दिसतं आहे. तर सगळ्यात वरती जे लिहिलेलं आहे अँटीव्हायरस, बघा अँटीव्हायरस लिहिलेलं आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. मी अँटीव्हायरसला क्लिक करतो. आता तिथे दोन ऑप्शन आलेले आहे. दुर्बीनचं चित्र दिसतंय बघा, दुर्बीनचं चित्र दिसतंय आणि तिथे लिहिलेलं आहे स्कॅन. तर आपल्याला स्कॅनवर क्लिक करायचं आहे. दुर्बीनचं चित्र दिसतंय, त्या स्कॅनवर मी क्लिक करतो. बघा बरं, हे मी क्लिक केलं आणि आता काय काय दिसतंय, select scan scope, memory scan, scan install scan installed apps, full scan, scan entire device, folder scan, scan selected folder, आता हे एवढे ऑप्शन इथे आहेत. तर मध्यभागी फुल स्कॅन आहे, मध्यभागी फुल स्कॅन आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे स्कॅन एंटायर डिव्हाइस. आपल्याला फुल स्कॅनवर क्लिक करायचं आहे. फुल स्कॅन म्हणजे काय, आपल्या मोबाईलमध्ये जेवढं पण आहे ते सगळं तो स्वच्छ करणार, पूर्णपणे स्कॅन करणार मोबाईल. आणि स्कॅन एंटायर डिव्हाइस म्हणजे पूर्ण आपला मोबाईल, ते पूर्ण हँडसेट आपला साफ करणार, म्हणजे साफ करणार म्हणजे स्कॅन करणार. आणि जे पण अँटीव्हायरस, मालवेअर काही पण प्रॉब्लेम असेल मोबाईलमधला ते आपल्याला ते डिटेक्ट करून सांगतील. आता मी मध्यभागी असलेल्या फुल स्कॅनला क्लिक करतो. बघा आता हे स्कॅनिंग सुरू झालं आहे. काय आलं? फुल स्कॅन रनिंग, म्हणजे तुमच्या मोबाईल हँडसेटचं स्कॅनिंग चालू झालेलं आहे. अँटीव्हायरससाठी दोन टक्के झालेलं आहे. आणि खाली येते बघा स्कॅनिंग फाईल. इंग्रजी अक्षरामधले अक्षरं खाली हलताना दिसतील, म्हणजे काय आहे, तुमच्या मोबाईल, तुमच्या मोबाईलमधला तुमच्या मोबाईलमधला सगळं स्टोअर केलेली मेमरी, डाटा ते हे अँटीव्हायरस चेक करत आहे. ओके, चेक करून काय करेल, काय काय त्याला प्रॉब्लेम, थ्रेट्स, काय काय भीतीदायक आहे दिसतंय, काय काय प्रॉब्लेम आहेत ते ते आपल्याला सगळं एक रिपोर्ट कार्ड शेवटी तो दाखवेल. आता चार टक्के स्कॅनिंग झालेलं आहे, शंभर टक्के स्कॅनिंग होऊ द्यायचं. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये लागणारा वेळ, स्कॅनिंगसाठी लागणारा वेळ हा वेगवेगळा असेल, कारण प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये वेगवेगळे ॲप्स, वेगवेगळी माहिती किंवा वेगवेगळी मेमरी स्टोअर केलेली असते. तर मग प्रत्येकाला स्कॅनसाठी वेगवेगळा वेळ लागू शकतो, कोणाला जास्त लागेल, कोणाला कमी लागेल. आता सहा टक्के स्कॅनिंग झालेलं आहे, हे शंभर टक्के होऊ द्यायचं आहे. ओके, आता तुम्हाला मी काही टिप्स किंवा माहिती देतो. कोणत्या कोणत्या माध्यमातून आपल्या फोनमध्ये व्हायरस येतात, मालवेअर येतात किंवा आपला फोन हॅक होऊ शकतो त्या व्हायरसच्या माध्यमातून, ही थोडक्यात माहिती देतो. मंडळी, आपण जेव्हा पर्चेसिंग करतो, काही खरेदी करायला जातो, तेव्हा आपण काय करतो की समोरच्याला पैसे देताना दुकानदाराला म्हणा, त्यांच्याकडे क्यू आर कोड असतो, आहे की नाही, क्यू आर कोड असतो. तो क्यू आर तिथे त्यांनी लावलेला असतो, तो आपण स्कॅन करतो, बरोबर. तर काही काही ठिकाणी हे क्यू आर कोड हे सुद्धा फ्रॉड असतात, फसवे असतात. म्हणजे विशेषतः ऑनलाईनच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही काही क्यू आर कोड स्कॅन करतात तेव्हा काळजी घ्यायची. तिथे पण हे क्यू आर कोड जे आहे ते आपल्याला फसवू शकतात, म्हणून काळजी घ्यायची. विशेषतः ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घेत चला. जे क्यू आर कोड असतात ते प्रॉब्लेमॅटिक असू शकतात. ओके, म्हणून नेहमी व्यवहार करताना केअरफुली करत जा. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही सार्वजनिक वायफाय वापरतात किंवा कोणाशी हॉटस्पॉटनी कनेक्ट होतात किंवा डाटा एकमेकांना ट्रान्सफर करतात, तेव्हासुद्धा हॉटस्पॉटनी वायफाय देताना किंवा सार्वजनिक वायफाय वापरताना काळजी घेत चला. ब्लूटूथ वापरताना पण काळजी घ्यायची. परत आता मी तुम्हाला सांगितलं, ह्या दोन तीन गोष्टी सांगितल्या. अजून कोणत्या कोणते माध्यम आहेत? हां, A P K file. A P K file ज्या असतात, वेगवेगळे मेसेज आपल्याला येतात, त्याच्यात ए पी के नावाची जी फाईल असते ती कधी पण क्लिक करायची नाही. जर क्लिक केली समजा चुकून तर ती तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू नका. डाउनलोड तर अजिबात ए पी के फाईल करू नका, कारण त्या माध्यमातून काय होतं की तो व्हायरस आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन इन्स्टॉल होतं आणि तो आपली माहिती चोरायला लागतो. म्हणून ए पी के फाईलपासून सावध राहायचं. कोणतीही ए पी के फाईल आली ना तर ती लगेच त्याच्यावर क्लिक करायचं नाही. A P K file is very dangerous, काळजी घेत चला. दुसरं, पी डी एफ येतात, त्या पी डी एफ पण बघत चला काही प्रॉब्लेमॅटिक आहे की नाही, कारण की पी डी एफच्या माध्यमातून सुद्धा मे बी कदाचित होऊ शकतं, पण ए पी के फाईलच्या बाबतीत फारच काळजी घेत चला. ए पी के फाईलला क्लिक करू नका, डाउनलोड करू नका. अजून खूप खूप साऱ्या गोष्टी आहेत, एका व्हिडिओमध्ये काय काय सांगणार. आणि हो, आणि मधून मधून मी तुम्हाला हा जो ॲप सांगितला आहे, ई स्कॅन बॉट रिमूव्हल ॲप, हा बघा, हा आता सोळा टक्के स्कॅनिंग झालेला आहे. तर दिवसातून एकदा तरी असं स्कॅनिंग आपल्या मोबाईलचं करून घेत चला. त्याने काय होतं की कदाचित यदा कदाचित तुमच्या मोबाईलमध्ये व्हायरस मालवेअर आला तर तो डिटेक्ट होऊन डिलीट केला जाईल आणि आपला मोबाईल सेफ राहील. तर गव्हर्मेंट ऑफ इंडिया, भारतीय सरकारने पुरस्कृत केलेला आपल्यासाठी मोफत मोफत फ्री ऑफ कॉस्ट हा अँटीव्हायरस आहे. याचा वापर करा, शंभर टक्के स्कॅनिंग करत चला आणि सेफ राहा. तर अठरा टक्के आता हा स्कॅन झालेला आहे. हा शंभर टक्के होईपर्यंत बराच वेळ लागू शकतो. तर मी तोपर्यंत काय करतो, हा शंभर टक्के व्हिडिओ एकोणीस टक्के झाला आहे, शंभर टक्के होईपर्यंत आपण वाट बघूया. तर मंडळी हे बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, आता शंभर टक्के स्कॅनिंग आपल्या हँडसेटचं झालेलं आहे आणि स्क्रीनवर बघा स्कॅन रिझल्ट, स्कॅन रिझल्ट आलेला आहे. या स्कॅनमध्ये काय काय सापडलं आहे ते बघा.
App A P K files scan eighty three threat detected, म्हणजे ज्याच्यापासून धोका आहे, भीतीदायक आहे, ज्याच्यापासून आपल्या फोनला धोका आहे, हँडसेटला, ते काय सापडलं आहे? थ्रेट डिटेक्टेड एट, म्हणजे ह्या मोबाईलमध्ये आठ थ्रेट सापडले आहेत आणि थ्रेट डिलीटेड झिरो म्हणताय. त्याच्यानंतर स्कॅन टाईम एकोणावीस मिनटं आणि पाच सेकंद. आता काय काय थ्रेट सापडले ते बघा. एक नंबरला स्टोरेजमध्ये एम्युलेटेडमध्ये zero Android media com WhatsApp WhatsApp media WhatsApp documents private. आता ह्या फोल्डरमध्ये सगळ्यात शेवटी लिहिलं आहे P M Kisan A P K, म्हणजे ह्यांना P M Kisan A P K A P K हां P M Kisan A P K नावाची फाईल आली होती, त्याच्यावर यांनी क्लिक केलं आणि ती रिस्की फाईल आहे, याच्याने तुम्हाला धोका धोकादायक आहे, तुमच्या फोनला ही धोकादायक फाईल आहे, म्हणून ही त्यांनी म्हटलं आहे डिलीटचं ऑप्शन दिला आहे. तर आपल्याला P M Kisan A P K ही एक नंबरची फाईल डिलीट करायची आहे. मी तुम्हाला ते दाखवतो कशी डिलीट करायची. डिलीट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता मी डिलीट ऑप्शनवर क्लिक करतोय बघा, डिलीट झालं आहे. आता दुसरी फाईल काय आहे? Storage emulated zero Android media com WhatsApp WhatsApp media WhatsApp documents private विवाह का निमंत्रण, विवाह का निमंत्रण आणि त्याच्या पुढे लिहिले ए पी के. आता ही दुसरी ए पी के फाईल विवाह का निमंत्रण म्हणून आलं होतं, यांनी क्लिक केलं आणि ही फाईल यांच्या मोबाईलमध्ये आली आहे. आता ही पण आपल्याला डिलीट करायची आहे, म्हणजे आपल्या फोनमधील धोका कमी होईल. आपल्या फोनमधला धोका कमी करण्यासाठी ही पण आपण डिलीट करू. आता मी डिलीटवर क्लिक करतो. हे डिलीट नाव आलं आहे ना, त्याच्यावर मी क्लिक करतो. बघा डिलीट झाली आहे. आता दुसरी काय आहे? आता शेवटचीच ओळ वाचतो हां, कारण ती शेवटची ओळच महत्त्वाची आहे. Bank of India K Y C update A P K, Bank of India K Y C update A P K. आता ही पण ए पी के फाईल आहे आणि ही पण डेंजरस आहे. आता खाली म्हणतं आहे डिलीटचं ऑप्शन दिलं आहे, त्या डिलीट नावावर मी क्लिक करतो. ही पण डिलीट करून टाकू. ह्या डिलीटवर मी क्लिक करतोय, बघा डिलीट केली आहे. आता शेवटचीच ओळ वाचायची आहे ह्या फाईलमधली. Ministry of Home Affairs A P K, Ministry of Home Affairs A P K. परत ही ए पी के फाईल आहे, ही पण आपण डिलीट करू. मी डिलीटवर क्लिक करतोय, ही पण डिलीट झाली. आता आता ही एक नवीन फाईल दिसते, ती पण आहे पी एम किसान योजना न्यू.
पी एम किसान योजना न्यू, आणि ही पण ए पी के आहे, क्लोन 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 म्हणताय. ही पण आपल्याला डिलीट करायची. मी डिलीटवर क्लिक करतो, ही पण डिलीट केली. आता अजून एक आहे, आता शेवटची ओळ वाचा याच्यातली, प्रधानमंत्री फसल बीमा योजना न्यू ए पी के, प्रधानमंत्री फसल बीमा योजना न्यू ए पी के, ही पण थ्रेट असणारी फाईल यांनी दाखवली आहे. ट्रोजन म्हणतो आहे, Android trojan, okay, A P K, ही पण डिलीट करू. आता अजून एक फाईल आली, शेवटची ओळ वाचू याच्यातली, लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस पंचवीस ए पी के, हा पण म्हणतोय threat Android riskware S M S spy, ही पण डिलीट करूया. ही डिलीट केली. आता ही एक अजून फाईल आहे, storage emulated zero Android media com WhatsApp WhatsApp media WhatsApp documents private, आणि लास्ट आहे बघा आर टी ओ चलन A P K, R T O challan A P K. शेवटची ओळ वाचली का? आर टी ओ चलन A P K, A P K, A P K, A P K म्हणजे खतरा. हा म्हणतो थ्रेट आहे अँड्रॉइड रिस्कवेअर एजंट, ही पण डिलीट करूया. हे बघा मी डिलीट करतोय, डिलीट. आता काय रिझल्ट आला आहे? स्कॅन रिझल्ट. रिझल्ट बघा, scan result, A P K, A P K file scan eighty three, threat detected, threat detected म्हणजे यांनी काय डिटेक्ट केलं, आठ ठिकाणी थ्रेट सापडला होता तो दाखवला आहे. थ्रेट डिलीटेड म्हणजे आता मी तुमच्यासमोर डिलीट केलं ना, म्हणजे जे आठ ठिकाणी थ्रेट म्हणजे धोका मोबाईलसाठी हँडसेटसाठी आढळला होता तो आपण थ्रेट डिलीट केला आहे, मोबाईलमधून काढून टाकला आहे. स्कॅन टाईम जर होत ह्याच्यासाठी स्कॅन टाईम किती होतं, एकोणीस मिनटं आणि पाच सेकंद. म्हणजे आता बघा ई स्कॅन बॉट रिमूव्हल ह्या आपल्या भारत सरकारच्या अँटीव्हायरस सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपण हे आठ धोकेदायक फाईल्स डिलीट केले आहेत. आता मी हे क्लोज ऑप्शनला क्लोज करतो बघा, क्लोज. आता परत आलं आहे full scan finished, apps A P K file scanned eighty three, threat detected eight, threat deleted eight, skip zero, scan time एकोणीस मिनिटं पाच सेकंद. दिसलं स्क्रीनवर, वाचा. ओके, अशा पद्धतीने आपण आपल्या फोनचं फुल स्कॅन हे आज केलेलं आहे.
आणि आपला फोन सेफ झालेला आहे. दिवसातून एकदा तरी असं आपला फोन स्कॅन करत चला, रोज करत चला. आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, आपला मोबाईलमधला आले मोबाईलवर आलेला O T P O T P कोणालाही द्यायचा नाही. आपला मोबाईल हँडसेट दुसऱ्याला खेळायला द्यायचा नाही. अजून दुसरं, आपले जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात, म्हणजे घर खरेदी विक्री, जमीन खरेदी विक्री, शेती खरेदी विक्री, तर त्याच्यावर आपले हा हा अंगठ्याच्या बोटाचे किंवा फिंगरप्रिंट्स याचे ठसे असतात. आपला Aadhaar card number, PAN card number असतो. हे कोण ज्याच्यावर विश्वास आहे त्यांनाच द्यायचे आहे, कोणालाही शेअर करायचे नाही, कारण ह्याच्या माध्यमातून पण अनेक स्कॅम फ्रॉड होतात. ओके, जसं मी सांगितलं, ओ टी पी कोणाला द्यायचा नाही. ओके, मोबाईल कोणाला खेळायला द्यायचा नाही. अजून अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, याच्यापासून काळजी घ्यायची आहे. हां, हा एका व्हिडिओत काय काय सांगणार, पण तरी मी तुम्हाला ह्या बहुतेक गोष्टी सांगितल्या. ओ टी पी कोणाला देऊ नका, अनोळखी लोकांशी मोबाईलवर संभाषण चॅटिंग करू नका आणि फसव्या स्कीमला बळी पडू नका. हे स्वस्त मिळतंय, ते स्वस्त मिळतंय, गिफ्ट लागलं, जॉब मिळतोय, अशा ऑनलाईन कोणत्याही फसव्या स्कीमला बळी पडू नका. ऑनलाईन जेव्हा क्यू आर कोड स्कॅन करता तेव्हा काळजी घ्या. खूप खूप साऱ्या गोष्टी आहेत, जेवढ्या आठवल्या तेवढ्या मी सांगितल्या. काळजी घ्या, सेफ राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्हाला वाटेल तुमचा हँडसेट हा बिहेव ॲबनॉर्मल करत आहे, ॲबनॉर्मल म्हणजे नेहमीसारखा ॲम हँडसेट तुमचा वाटत नाही आहे, काहीतरी वेगळंच तो वागतो आहे, मध्येच स्क्रीन येते जाते, काळा होतो आहे किंवा काही तुम्हाला असा संशय आला तर तुमचा बँक बॅलन्स चेक करा. तुमचा बँक बॅलन्स मधून मधून चेक करत चला. जेव्हा तुम्ही बँक बॅलन्स चेक करता तेव्हा तुम्हाला कळतं की आपले हे पैसे कुठे खर्च झाले, कुठे नाही. आणि पैसा कमवायला खूप वेळ लागतो, पण गमवायला एक मिनटंही लागत नाही. म्हणून मधून मधून आपला बँक बॅलन्स नेहमी चेक करत चला. तुमचे ऑनलाईन व्यवहार असेल तर बँक बॅलन्स चेक करणं फार महत्त्वाचं आहे. आणि काही प्रॉब्लेम असला, बँक बॅलन्स कमी होत असेल आणि काही संशय वाटला, मोबाईल हॅक झाला अशी भीती वाटली तर सरळ तुमच्या शहरातील, गावातील पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे सायबर विभाग, सायबर डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्यांची मदत घ्यायची आहे. सायबर सेलचे किंवा सायबर विभागाचे जे पोलीस आहेत, अधिकारी आहेत, ते आपल्याला मदत करतात व आपल्या फोनमधून जे काही व्हायरस आहे, मालवेअर आहेत, ते ते चेक करतात आणि आपला फोन सेफ करून देतात, हँडसेट सेफ करून देतात. आणि ही तक्रार देणं आवश्यक आहे. तुमचे जर पैसे गेले असतील तर ते मिळवून देण्यासाठीही ते प्रयत्न करतात. तर तुम्हाला असं वाटलं तुमच्या मोबाईलमधल्या मध्ये काही प्रॉब्लेम आहे तर जा आणि सायबर विभागाशी कॉन्टॅक्ट करा. जय गजानन.
आता अशा पद्धतीने आपण फुल स्कॅन केलेला आहे. आता मी क्लोजवर क्लिक करतो. तर अशा पद्धतीने ई स्कॅन बॉट रिमूव्हल वापरा आणि तुमचा हँडसेट सेफ ठेवा. हे app government of India, Bharat सरकार पुरस्कृत मोफत हँड मोबाईल हँडसेटसाठी ॲप हे सरकारने आपल्याला पुरवलेलं आहे. तुम्हाला मी आशा करतो ही माहिती तुम्हाला समजली असेल. जय गजानन, जय गजानन माऊली.